त्या देशामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या संबंधीची अस्वस्थता सवन देशाच्या सर्व भागात जे आहे त्याच्याबद्दलचा जो जाणवत आहे ते जाणवत लावांने हा कार्यक्रम हातामध्ये घेतला घोषणाचा ローカルチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャーチャー नाही असं नाही पण सवन राज्याची देशाच्या निवडणुकीतच मोठ्या भावना पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सवय यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापुढे दिसलेलं नव्हतं ते यावेळेस महाराष्ट्रात वाढायला मिळालं आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे लोकांच्या ती जी चर्चा दो जी दोन दिवस ऐकतोय की काही ऑनलाईनमधून येत असताना ऑनलाईनच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जनफकास नारायणांची आठवण नाही आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी फाऊन टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे आणि त्याचं जी माहिती केली तिथं दिल्लीला सुद्धा की, की, की बाबा आझावाने यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा जोशीबा फुल्यांशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते वसलेली आहेत एक फटाचा हो दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांसाठी येतोय असं मला स्वच्छ दिसते पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकट्यानीच ही भूमिका घेणं हे काही होईल असं नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उत्साहच या सगळ्या प्रश्नाचा संबंध केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज दिसतं देशाची सूचना ज्यांच्या हातात आहेत त्यांना उद्देश काही फडले नाही इतकी चर्चा सण देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विविध प्रशांनी केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या अधिवेशनामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहातले या गोष्टीला आमचं भांडणं मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक बातमी करतात की या सहा दिवसात एकदा मंदूर झाली नाही एवढं नाही तर त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या भारताची हो चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की सभन संसदीय लोकशाही पद्धती ह्याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललं आहे इथे सीमित ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्यातच जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल लोक जागृत आहेत त्याच्यात कोणतेही उठाव केला पाहिजे के आज त्याची आवश्यकता आहे हे बाबांच्या उपोषणाचं स्पष्ट झालेलं आहे आणि माझी खात्री की याचा फैव जो आवश्यक आहे तो आज लाव द्या आज देशाचे राहणार नाही सत्तेचा ध्येय आपण आणि बऱ्या बऱ्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसतात त्याच्यात सखोल जाऊ सीट नाही पण आज हे प्रश्न उप झाले त्याची नऊ सगळ्यांना द्यावी लागेल तीस टक्के मत मशीन मध्ये देतो असं तुम्ही सांगितलं मगाशी पण तुमचा विश्वास बसाल नेमकं काय होत ऍड करण्यासाठी निश्चित त्याचा फुगावा नाही काही लोकांनी आम्हाला केलं की हे के के या पद्धतीने त्यांना शक्य आहे ते केलं जाईल तसेच आमची कमतरता आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या तोफाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही त्या संस्थेवर हे विश्वास आम्ही व्यक्त केला नाही पण निवडणुकीच्या नंतर याच्यातच हे असं कशी जातो बावी, राज्यभरातील बावीस उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले ठीक आहे काय येते मला लगुया पण काही साहेब शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरातांनी आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं वाटत आकडेवारी जी आवेळी शेवटच्या दोन तासाची ती धक्कादायक अशा भागाची आहे बाळासाहेब थोराजेमध्ये ते एकतर जाईल अशी माहिती अनेकांनी दिली आधार दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल काँग्रेस काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली त्याच्यात त्या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून हे जे इंडिया आघाडी हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या म्हणजे स्वामी मंगळवारी त्याच्यात काहीतरी लिहिलं पंधरा टक्के मत सेट केली गेली असं सांगितलं जात खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टी काही व्यसत नव्हता आता त्याच्यात असं असत दिसायला लागले एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर बसलेले आहेत गृहमंत्री केलं तर उपमुख्यमंत्री स्वच्छ असताना या राज्यात सरकार बनत नाही आणि आज असं फार होण्याची शक्यता याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्वाच्या नाही जे काही चाललं आहे ते राज्याला